नमस्कार मित्रांनो, उद्या एक भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडतंय काझड या ठिकाणी आणि याच मैदानासाठी मित्रांनो बैलगाडा क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासुर सज्ज आहे. आजच मित्रांनो बकासूरनं नरवणे या मैदानात ओपनच्या मैदानात एक नंबरचा मानकरी ठरला आहे बादलसोबत आणि पुन्हा एकदा उद्या माझं मैदान गाजवण्यासाठी सज्ज आहे. त्याचबरोबर भोंगा भोंगा देखील सज्ज आहे. यांचे पैर नक्की कोण असतील? भोंगा आणि बकासूर एकत्र पळताना दिसतील का? तर मित्रांनो भोंगा भोंगा उद्या आपल्याला साईसोबत पाहताना दिसणार आहे. संतोष तोडकर यांचा साईसोबत भोंगा पाहताना दिसेल. बकासूर नक्की कोणासोबत पळेल? तर बकासूरसोबत आपल्याला घोटकांचा छोटा सर्जा, होय मित्रांनो, घोटच्या सर्जासोबत पळताना दिसण्याची दाट शक्यता आहे. हेच हेच सध्या तर चर्चा सर्वत्र चालू आहे. बघूया मित्रांनो, उद्या नक्कीच घोटकांचा सर्जा बऱ्याच दिवसानंतर मैदानात येईल आणि बकासूर आणि घोटचा सर्जा गुलालाचे मानकर ठरतील का? कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर भुंगा आणि साई माझ्या माहितीनुसार पहिल्यांदाच गाडी पळेल. गाडीला कसं स्पीड लागेल नक्कीच कमेंट करून नक्कीच सांगा. उद्याच्या मैदानासाठी बकासूर आणि भुंगाला खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाटच्या नवीन व्हिडिओमध्ये.